तर दरवर्षीप्रमाणे ह्यावर्षीसुद्धा मी आले अभिनेता स्वप्नील जोशीच्या घरी, कारण का त्याच्या घरच्या बाप्पाचं दर्शन घेतल्याशिवाय आम्हाला गणेशोत्सव सुरू झाला असं वाटतच नाही. अ, पूर्ण सहकुटुंब सहपरिवार इकडे आहेत आणि दरवर्षी मी येते तर मायरा आणि राघवला मोठं होतानाही आम्ही बघतोय. खूप स्वागत तुम्हा दोघांचे आणि खूप छान, म्हणजे तुमच्याकडे आल्यापासून आम्हाला असं वाटतं की हां खरं तर आता गणपती सुरू झालेत.
आम्हाला पण असं वाटतं तुम्ही सगळे आल्यानंतर वाटत नाही की उत्सव सुरू झालाय म्हणून.
येस, पण मला एक अ, सांगायला आवडेल की हा इंटरकॉमवरून त्याच्या मित्राला फोन करत होता, तू आज गणपतीला येतोयस का, म्हणजे मस्ती.
अरे अरे सकाळपासून चालू आहे, केव्हा येणार केव्हा येणार, फ्रेंड्स केव्हा येणार, हो ना राघव?
मायरा पण मस्त हेल्प करते आहे आईला आणि सगळ्यांना प्रसाद देत आहेत. मस्त यार.
मायरा खूप हेल्प करते आणि दादू पण खूप हेल्प करतो.
बरं, मला, अ, मायरा म्हणाली की मी आणि राघव थोडंसं ट्राय करू ना बाप्पाचं गाणं म्हणायला. तू, तू साथ देशील ना ताईला? हां, एकत्र मिळून काय म्हणणार आहे?
कुठलं?
कुठला
स्कूलचं म्हणा ganpati bappa
तुला पाहिजे
कुठला
ganpati bappa ganpati bappa
आवडतोस मला,
कुठला
आवडतोस मला.
छोट्या छोट्या
कुठला तू पण गायचं.
हा चल चालू कर. हा
ganpati bappa ganpati bappa आवडतोस मला, ganpati bappa ganpati bappa आवडतोस मला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला, मोदक दे लाडू दे आवडतोस मला, मोदक दे लाडू दे आवडतोस मला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला, छोट्या छोट्या हातांचा नमस्कार तुला.
बस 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 बस. तुला तुला फरक तुला फरक कळला?
मायराचा आवाज किती गोड आहे.
पण ही म्हणते लाडू देईन मोदक देईन, हा म्हणतोय लाडू दे मोदक दे. फरक कळला तुला? ही देवाला म्हणते मी देईन, हा म्हणतोय तू दे मला, लाडू दे मोदक दे.
ही जे बाप्पाला देणार तेच बाप्पा तुला देणार.
छोटासा पण महत्वाचा फरक आहे.
पण, अ, मायरा आता खरंच आम्ही इतकी वर्ष येतोय गणपतीला, तर तिला लहानपणापासून आता आम्ही मोठं होताना बघतोय, तर किती हेल्प करते आणि तिला किती कुतूहल असतं मोदक कसे करतात किंवा काय किचनमध्ये असे आई.
पूर्ण पूर्ण बापरे, खूप इंटरेस्ट आहे तिला. तिने आम्हाला सांगितलं होतं की शाळा चालू होत्या ना, सुट्ट्या कालपासून लागल्या ना, मला सुट्ट्या लागल्याशिवाय डेकोरेशनचं काम सामान सॉरी काम चालू करायचं नाही, कारण तिने कंप्लीट पहिल्यापासून एंडपर्यंत पूर्ण डेकोरेशनची मदत केलेली आम्हाला.
दादू आमच्या राघवनी पण केली. हा
राघव, तू काय केलंस इथे डेकोरेशनमध्ये?
रेड कलर
नाही, राघवने मदत केली. राघव, तू काय केलंस मला सांग.
मी मी ते कपडेला डिझाईन केलं.
त्याने चूज केले. हे जे आहेत ना सगळं प्लेसमेंट आणि कसं काय आहे काय ते राघवने करून दिले आम्हाला आणि कलर कॉम्बिनेशन. हो ना राघव? येस. आणि आम्हाला पाणी द्यायला मग राघव कात्री आणून दे.
Raghav hospital hospitality partner hospitality partner Raghav.
हा hospital, हा राघव चिकटपट्टी आणून दे, राघव कात्री आणून दे, राघव पाणी दे, हे याच्यासाठी राघव होता आम्हाला.
Raghav पाणी दे वगैरे.
आणि स्वप्नीलदा, हे वर्षच खूप स्पेशल आहे. म्हणजे नाच गं घुमा इतका सुपरहिट झाला आणि आता अजून एक सुपरहिट सिनेमा येतोय, त्यातही बाप्पाशी रिलेशन आहे. त्यातलं जे गाणं आहे ना, ते जेव्हा आऊट झालं तेव्हा अनेकांचं प्रेम मिळालं. तर मला त्या गाण्यामागचे जेव्हा बिहाइंड the scenes shoot करताना काही गमती जमती आजच्या निमित्त
हा गाणं गाणं म्हणतो तू का गाणं म्हण.
दम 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 डमरू वाजे डमरू वाजे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.
तुला आवडलं होतं ते गाणं, कसं वाटतं?
हा, खूप आवडलं.
आणि तू एक्सायटेड आहेस आता मूवी येतोय लवकरच आहे ना? बरं, नवरा माझा नवसाचा म्हणजे एक लेगसी आहे आणि त्यात आपण असणं म्हणजे खूप लकी पणाची भावना आहे.
खूप लकी, खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे. इतक्या कल्ट सिनेमाचा भाग व्हायला मिळणं, त्याच्या सिक्वेलचा भाग व्हायला मिळणं आणि मग त्याच्यात असा रोल असणं, कारण आता लोकांनी माझा रोल पाहिला नाही पण मला माहिती आहे माझा रोल काय आहे. सो असं काम करायला मिळणं, सचिन पिळगावकर, सुप्रिया पिळगावकर, महाराष्ट्र भूषण अशोक सराफ सर, सिद्धार्थ जाधव, वैभव मांगले, संतोष पवार, हेमल इंगळे, अजून अनेक कलाकार आहेत खरं तर, पण मला सगळ्यांची नावं आत्ता सांगता येत नाही. या सगळ्यांबरोबर स्क्रीन शेअर करायला मिळणं is nothing short of a miracle असं मला वाटतं. आणि बाप्पाची कृपा असल्याशिवाय हे होऊ शकत नाही.
बाप्पा म्हणजे कलेची देवता आहे. तर प्रत्येक आपण लहानपणापासून कोणत्या ना कोणत्या मंडळामध्ये आपण पहिला परफॉर्मन्स आपल्या नेहमी लक्षात राहतो की स्टेजवर मी पहिल्यांदा हे केलं होतं. स्वप्नील, आज या निमित्ताने काय शेअर करशील तुझा पहिला परफॉर्मन्स लाईफमध्ये?
माझा पहिला नाही, माझ्या अनेक परफॉर्मन्सेस आमच्या गिरगावातल्या चाळीत ज्या नाटुकल्या व्हायच्या. मला वाटतं मी माझा पहिला परफॉर्मन्स होता डाकू खटखट सिंग धडधड सिंग नावाची एक नाटुकली होती, ज्याच्यात मी झाड झालो होतो. मला अख्ख्या वीस मिनिटात काही काम नव्हतं, नुसतं असं उभं राहायचं होतं आणि त्याच्यात मी पाच वेळा इकडून तिकडून पळून आलो होतो. म्हणजे पण I think that is always special.
आणि मायरा आणि राघवला आवडतं का असं ॲक्ट वगैरे करायला?
म्हणजे
हा, हो, खूप आवडतं.
आहे ना, आम्ही रील्स बघतो तुमचे, तुम्ही खूप मजा मस्ती करत थ्रिलर,
मला थ्रिलर आवडतं. हा,
हो
बापरे. तुला मायरा
क्लासिकल्स.
म्हणजे ह्यांच्या वयाच्या असताना बोलता पण यायचं नाही मला.
बघ ना तू, तो मगाशी एका इंटरव्ह्यूत म्हणला माझा दात अनकम्फर्टेबल होत होता म्हणून मी काढलं.
अगं विचारू नको. हो, मी पण ऐकतच राहिले.
अनकम्फर्टेबल शब्द कधी शिकला हा?
बापरे.
बरं, आता मोदक वगैरे खाल्लेत का की अजून खायचे बाकी आहेत? नाही, आधी बाप्पा खाणार मग मोदक.
बाकी आहे. मी पेढा खाल्ला.
पेढा खाल्ला चोरून.
बरं, आता खरं खऱ्या अर्थाने आमचा गणेशोत्सव सुरू झाला आहे तुम्हाला भेटल्यापासून, पण खरंच खूप पॉझिटिव्ह वाटतंय आणि ह्याच पॉझिटिव्हिटीने नवीन सिनेमा येतो आणि हे वर्ष काय अनेक वर्ष गाजवायची आहेत आपल्याला. So thank you so much वेळात वेळ काढून गप्पा मारला त्यासाठी. आणि ganpati bappa Mangalmurti,
Morya Morya.
Morya.
Thank you.
Thank you मैत्रिणी, thank you.
Welcome. You.